मराठी भाषिकेचा श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस व पहिला श्रावण सोमवार तर हिंदी भाषिकेचा तिसरा सोमवार असल्याने आधी ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. रविवारी रात्रीपासूनच तरुणाई ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रवाना होत होती, तर पहाटे पाच पासून शेकडो भाविक अभंग गात बमबम बोलेचा जयघोष करीत प्रदक्षिणेला जात होते. डांबरी रस्त्याने प्रदक्षिणेला गेल्यावर कोजुळी गावापुढे ब्रह्मगिरी डोंगरामागे जाण्यासाठी वळावे लागते, परंतु या ठिकाणी दिशादर्शक फलक नसल्याने नांदगाव तालुक्यातील दहा ते पंधरा युवक रात्रीच्या सुमारास दोन तास भरकटले. तसेच गौतम ऋषी मंदिराजवळ लाईट नसल्याने तसेच येथील पायऱ्या निसरड्या झाल्याने पाच ते सहा महिला पडल्या तरी संबंधित यंत्रणेने यावर कारवाई करावी अशी मागणी जुना आखाड्याचे ठाणापती महंत महेंद्रगिरी महाराज यांनी केली आहे. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वरांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्व दरवाजातून धर्मदर्शन तर मंदिराच्या उत्तर दरवाजातून देणगी दर्शन व नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. देणगी दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. सीआयडी मधील तोडदो दरवाजा फेम व सिंगम रिटर्न मधील अभिनेते दया यांनी आज भगवान त्र्यंबकेश्वरांचे दर्शन घेतले. त्यांना बघण्यासाठी व त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली होती. खासगी वाहनांना गावात प्रवेश बंदी होती. दुपारी तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वरांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पाना फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वरांचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांची पूजा अभिषेक करण्यात आला. वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती नारायण फडके यांनी पूजाविधी पार पाडली, तर शागिर्द म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावणईकर, राधेय कुलकर्णी, गंधर्व वाडेकर, कुणाल लोहकर यांनी सेवा बजावली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. या सोहळ्यात मंदिर संस्थेचे विश्वस्त कैलास घुगे, पुरुषोत्तम कडलक, मनोज थेट्टे, प्रदीप तुंगार यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सहभागी झाले होते. भगवान त्र्यंबकेश्वरांची अभिषेक पूजा झाल्यावर पालखी परत मंदिरात आणण्यात आली. त्र्यंबकेश्वराचे प्रदोष पुष्प पूजक वेदमूर्ती उल्हास आराधी यांनी गर्भगृहात प्रदोष पूजा संपन्न केली. श्रावण सोमवार निमित्त कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
जवळपास पन्नास हजार भाविकांनी आज येथे हजेरी लावली तर दोन हजारापेक्षा जास्त भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त लावला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.